तेवढ्यात नाही येणार, तेवढ्यात नाही येणार दादा, तेवढ्यात नाही येणार.
मामा फायनल काय भाव आहे? चाळीस ना?
दाखव त्यांना.
हां, एकदम भारी. आणि त्या साईडला तेवढेच आहेत ना? अरे कोणती व्हेरायटी दादा? हां, माहीत नाही. साडेपाचशे,
लोकांचे तोंड पार.
बरोबर आहे, ते तर आहेच.
कोण काय मागल आता थोड्या वेळानं लोक दोनशे मागताल मागतील लोक.
तीनशे रुपये कॅरेट. एकशे साठ फायनल. दादा काय भाव विकली? ओ ही का तुमची लेबल आहे का बघू ना.
हा लेबल आहे ना.
चायना काकडी तीनशे रुपये कॅरेट.
सातशे सव्वीस निर्मल सातशे सव्वीस.
निर्मल सातशे सव्वीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? दोनशे चाळीस रुपये कॅरेट. सहाशे चालू आहे. फायनल काय भाव विकला? साडेपाचशे रुपये कॅरेट. कोणती आर कोणती व्हेरायटी दादा? हां, माहीत नाही. साडेपाचशे रुपये कॅरेट.
आमच्या इथं मार्केट
एकच भाव सव्वा तीनशे.
नाही रे दादा, तीनशे रुपये.
तीनशे चांगला गुरु आहेत तुम्ही. सकाळी साडेतीनशे सगळे जाळ्या मागत होते.
अहो टाइम राहतो धंद्याचा. सकाळी का म्हटलं होतं तुम्हाला, सकाळ सकाळी गिऱ्हाईक राहतं, आता देऊन मोकळा व्हायचं राहतं.
द्या जाऊ द्या.
इथं दुपार पण थांबायला लागल का हो? लोकांचे तोंड पार.
बरोबर बरोबर आहे, ते तर आहेच.
कोण काय मागल आता थोड्या वेळानं लोक दोनशे मागताल मागतील लोक.
तीनशे रुपये कॅरेट.
धंद्याची स्टाईल राहते, पटकन देऊन मोकळं व्हायचं राहतं.
फायनल दादा काय भाव विकली?
तीनशे सांगितलं, साडेपाचशे द्यायची,
साडेपाचशे. आणि चवळी
अडीचशे द्यायची, दोनशे मागते,
अडीचशेने द्यायची. दोनशे.
दोनशे मागते, अडीचशे द्यायची.
अच्छा, अडीचशेने द्यायची. मामा फायनल काय भाव दिली?
माझा भंडारा पाय मला.
एकशे साठ. एकशे साठ रुपये कॅरेट पत्ताकोबी.
मामा काय भाव दिला बीट? कसं दिलं?
शंभर लागल.
शंभर रुपये फायनल.
शंभर फायनल. हे बघ बीट जाळी इकडे ये.
ठीक. किती किती नग आहे ते?
चाळीस
चाळीस नग.
दाखव त्यांना.
हां, एकदम भारी. आणि त्या साईडला तेवढेच आहेत ना?
हा तेवढंच तेवढंच.
शंभर रुपये कॅरेट बीट. कोणती व्हेरायटी कोणती मामा? व्हेरायटी कोणती?
व्हरायटी जिप्पो.
जिपको.
माल माझा तसा आहे म्हणून.
गेलं तीनशे रुपये.
किती? तीनशे ना? तेवढ्यात नाही येणार.
जाऊ दे बाबा, बाबाला पेट्रोल पाणी लागू दे.
तेवढ्यात नाही येणार, तेवढ्यात नाही येणार,
मला
तेवढ्यात नाही येणार.
मामा फायनल काय भाव आहे?
कमी मागितले ना बाबा तुम्हाला.
हो मामा, साडेतीनच्या खाली एक रुपया येणार
साडेतीनशे रुपये कॅरेट.
बरोबर मागितले मामा, काहीच नका करू तुम्ही.
नाही होणार तेवढ्यात. मावशी मावशी एक मिनिट, कॉलेज आहे ती जाळी पाहून घ्या, एकच जाळी पाहा.
साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे.
साडेतीनच्या खाली येणार नाही.
जरा पटकन.
बदला दीडशे रुपये.
सव्वीसशे पन्नासला सहा कॅरेट. अच्छा, सहा कॅरेट आहे. ओ व्हेरायटी कोणती हो
इधर बना, इधर एक मिनिट. काय मोठं झालं.
दादा? व्हेरायटी कोणती याची?
दुर्वा दुर्वा
दुर्वा. पाच हजार तीनशेला दहा कॅरेट.
दहा झाले.
आजची तारीख किती आहे?
चोवीस.
चोवीस. व्हेरायटी कोणती दादा?
ते सातशे सव्वीस, निर्मल सातशे सव्वीस.
निर्मल सातशे सव्वीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
साडेसहाशे.
साडेसहाशेपर्यंत. कमीत कमी
बदला बदला शंभर रुपये.
बदला शंभर रुपये.
कमी झाली थोडी बाजारात.
हां, गाव कोणतं आपलं?
मानोरी, सिन्नर, सिन्नर तालुका.
तालुका? धन्यवाद दादा. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. चार हजार पाचशेला दहा कॅरेट. मिठाई कंपनी कारले.
हे याचं लेबल आहे का? सहाशे पंचवीसला आठ कॅरेट. हे तर बदला आहे ना? काय कॅरेट पडलंय? काय कॅरेट पडलं?
काढा ना ते लवकर.
बघा ना, बदला माल भागीला आठ किती?
त्र्याहत्तर रुपये.
सेवन्टी एट, अठ्याहत्तर. बरोबर. चांगल्या मालाचे काय बाजार भाव आहेत?
चांगल्या मालाला आहे ना दोनशे अडीचशे.
दोनशे रुपयेपर्यंत बाजारभाव. अडीचशे पण आहे का? चांगला माल नाही आणला का?
हा गेला मग आज गेला हा दोनशे अडीचशे रुपये.
तो काय भाव गेला? तो काय भाव गेला?
काही काही एक दोनशे असा.
ते कुठले तुम्ही? गाव कोणतं?
आम्ही पेठ.
पेठवरून आले. बरं, द्या ना.
कोणाला जायला बोला नुसते लेबलच नका बघू.
एक हजार चाळीसला आठ कॅरेट.
अरे लेबल सांगत आहे, मनोजला गेल तर पहिले कॅन्सल केलं ते.
त्यांना दाखवले आपण. दादा व्हेरायटी कोणती हो?
अठ्ठावीस.
निर्मल अठ्ठेचाळीस.
आपले कुणाला गेले?
इथं आठ कॅरेट आहेत. याचं सव्वीसशे पंचावन्नला किती?
साडेसात.
साडेसात कॅरेट. सव्वीसशे पंचावन्नला साडेसात कॅरेट.
दोन हजार सहाशे.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पंचगंगा ना? अठ्ठावीसशे रुपयाला सात कॅरेट. सात कुठं आहेत? चारच आहेत ना? अजून तीन कॅरेट कुठे आहेत? सात कॅरेट. हे मेघना नऊशे रुपयाला तीन कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट.
नाही नाही ते कॅन्सल. तीनशे.
ओ, ही का हो तुमची?
हा.
लेबल आहे का बघू ना.
लेबल आहे ना.
काय कॅरेट गेलं दादा? सातशे एकावन्न रुपये कॅरेट.
सातशे एक्कावन्न.
काय भाव गेला हो?
सातशे एक्कावन्न.
व्हेरायटी कोणती?
सही.
Shine variety.
शेंडा चालतोय का? बंद झाला?
चालू आहे मग.
जरा लवकर आणत चला ना.
हा, आहे ना, पण मग आता.
आता कुठं कुठं आहे? साडेआठ. बरं, नेला होऊन गेला किरा.
सकाळी साडे नऊशेपर्यंत बाजारभाव होते, साडेबारा एक वाजता. हा, ठीक आहे, चला लवकर आणत चला. तीन हजार नऊशे पन्नासला चार कॅरेट. तीनशे एकतीस रुपये कॅरेट. चायना काकडी टेंटमधली आहे का?
हा.
अच्छा अच्छा. सर्व उलटा भाव.